बिहारवरून शिक्षक पुण्याला आला आणि बायकोच्या प्रियकराला संपवला. काय आहे हा प्रकार आपण बघणारच आहोत. त्याआधी नमस्कार, मी पल्लवी आणि दे धक्का चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. माऊली, बिहारवरून पुण्यात येत पत्नीच्या प्रियकराचा गळा चिरल्याचा या निर्घृण खुनाबद्दल मिळालेली अधिक माहिती अशी आहे की आरोपी असलेला हा पती सरकारी शाळेत शिक्षक आहे. राजू कुमार असं त्याचं नाव असून त्यानं मित्र धीरज कुमार यांच्या साथीला हे कृत्य केलं आहे. राजूचं 7 वर्षापूर्वी लग्न झालं होतं. सुरुवातीचे काही वर्षे सुखाचा संसार केल्यानंतर त्यांच्या संसारात तेढ निर्माण झाली आणि गेल्या 4 वर्षापासून पती पत्नी वेगळे राहत आहेत. शिवाय त्यांचा सध्या न्यायालयात घटस्फोटाचा खटला सुरू होता. अशातच त्यांच्या पत्नीच्या संपर्कात बिहारमधील घराशेजारील राहणारा मात्र पुण्यात नर्सरी चालवणारा प्रवीण हा युवक आला. त्यांच्यामध्ये मोबाईलच्या नंबरची देवाणघेवाण झाली. त्यानंतर तासभर दोघांमध्ये संवाद होऊ लागला. पतीसोबतच्या वादानंतर पत्नीला कुणाच्या तरी खांद्याची गरज होतीच. प्रवीणने तिला तो खांदा दिला. हळूहळू त्यांची मैत्री घट्ट झाली आणि मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं. मग प्रवीण पुण्यातून बिहारला गेला की तिकडे दोघांची गाठीभेटी होऊ लागला. अशातच 1.5 महिन्यापूर्वी पत्नी आणि प्रवीणच्या गाठीभेटीतील काही फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले राजूच्या निदर्शनास पडले आणि त्याची तळ पायाची आग मस्तकात गेली आणि त्याने याच रागातून पत्नी आणि प्रियकर प्रवीणचा काटा काढण्याचा प्लॅन बनवला. त्याचा पुण्यातील पत्ता कसा शोधायचा त्याची त्याला कल्पना नव्हती. दरम्यान राजूने पुण्यातील प्रवीणच्या नर्सरीवर काम करून बिहारला परतलेल्या धीरजला गाठलं. मग दोघांनी पुण्याची रेल्वे धरली आणि ते सोमवारी पुण्यात दाखल झाले. त्यानंतर धारदार शस्त्र घेऊन मंगळवारी रात्री 12 ते 1च्या सुमारास ते दोघे बावदळ येथील प्रवीणच्या नर्सरीवर पोहोचले आणि तेथे चाकूने प्रवीणचा थेट गळा चिरला. तो मृत्यू पावला याची त्यांनी शहानिशा केली आणि तिथून त्यांनी तात्काळ पुणे रेल्वे स्टेशन गाठलं. पुणे रेल्वे स्टेशन गाठलं. आता प्रियकर तर संपला, पण पत्नीचं काय असा विचार त्यांच्या डोक्यात आला. तेव्हा त्यानं बिहारला गेल्यावरती पत्नीचाही खून करायचा असं पक्क केलं. त्या उद्देशातून पुण्यातून त्या दोघांचा बिहारला जाण्याचा प्रवास सुरू झाला. दरम्यान इकडं बावदळमध्ये एकाची हत्या झाल्याची हिंजवडी पोलिसांना खबर मिळाली. पोलिसांनी घटनास्थळ गाठलं, पण त्यांच्या हातात कसलाच पुरावा नव्हता. अशातच प्रवीणच्या अनैतिक संबंधाबाबत माहिती पोलिसांच्या हाती लागली आणि त्याच दृष्टीने पोलिसांचा तपास सुरू झाला.
त्यांनी राजूचे लोकेशन काढले. त्यावेळी राजू पुण्यात आल्याचं आणि बिहारला पळून जात असल्याचं निदर्शनास आले. मग हिंजवडी पोलीस पथक तात्काळ मुंबईच्या दिशेने निघाले. कल्याण पोलिसांनाही याबाबत कळवलं. मग कल्याण पोलिसांनी रेल्वे स्टेशन गाठलं. बुधवारच्या सकाळी राजू आणि धीरज बिहारच्या रेल्वेत बसणार होते. त्यापूर्वीच कल्याण पोलिसांनी त्यांना बेड्या ठोकल्या. सकाळी 9:30 वाजता पिंपरी चिंचवड पोलिसांनी त्यांचा ताबा घेतला. आरोपींना त्यांच्या ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यांनी त्यांच्या गुन्ह्याची कबुली दिली की रात्री 1 वाजेच्या सुमारास प्रवीण कुमार झोपेत असताना त्यांच्या मानेवर धारदार शस्त्राने वार करून आरोपीनं पत्नीच्या प्रियकराचा काटा काढला आणि पत्नीचाही काटा काढण्यासाठी ते बिहारला ट्रेनने निघाले होते. हिंजवडी पोलिसांनी कल्याण पोलिसांच्या मदतीने अवघ्या काही तासातच खुनाचा पर्दाफाश केला. त्यामुळे पत्नीचा जीव वाचला. काही मिनिट उशीर झाला असता तर राजूने ट्रेन पकडून पत्नीचाही खून केला असता. त्यामुळे पोलिसांच्या या कारकिर्दीचा सर्व स्तरातून कौतुक होत आहे. हा माझा पहिला व्हिडिओ हा माझा यूट्यूबचा पहिला व्हिडिओ असल्याबद्दल काही चूक झाली असेल तर माफ करा. आमच्या बाबांना पण बघून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार.